कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने करा इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरीनंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या संदर्भात कायदा अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं त्या संदर्भात असा कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला हिअरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का तिथे आम्ही असा एस आय टीची सुद्धा मागणी करतो आहोत की एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांट करतं का तो तो ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं कोर्टानं म्हटलं ना की तुमची कन्सिडर आमची कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतच बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध जुळवण्यास सांगितलेलं नेमकं दोन्ही सिमिलर कशा आहेत बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारा एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आईवडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटलं की गाईडलाईन ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलंय यामध्ये सर यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणारा स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरीने विचार करणं कर गरजेचं आहे बरेच त्रुटी आहेत तपासाबाबतीत हे चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्विक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं हीच हीच नाही आहे तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय तुम्ही प्रतिवादीच या ठिकाणी सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही तर याला असणारी एक मस्टरी असणार गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू राज्य सरकारनं पत्र लिहिलं त्या संदर्भात कस्टडीला माझे असणार देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियाची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होता सेक्रेटरीला दिला गेला ही मोठी चूक आहे सरकार सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेट गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटनी असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला हो तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे जा। तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडे जायला गेला जा पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन्स येतील डायरेक्शन तुमच्या केसमध्ये आता आमच्या रेस फायनल होईल त्याच्यावरती सगळ्यांना सीआयडीनं मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सीआयडीला चालक्यू थँक्यू